हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी पावसा पाण्याचं? <laughs> तर मित्रांनो, असंच आपलं चेष्टा मस्करीत. तर मित्रांनो, आज गेलतो कामाला नेट वडायला. नेट वडाय गेलतो म्हणल्यानंतर आज इतकं गरम झालं, इतकी उष्णता होती वाईट. आपल्या इथं गावात बी काल पाऊस झाला होता बरं का, पण तिकडं आपण जिकडं कामाला जातोय तिकडं तर भरपूरच पाऊस झाला होता. म्हणजे गाडी चांगली इंजिन इतकी बुडत होती असं, म्हणजे खड्ड्यातनी पाणी राहिलेलं रोडला.
असं
हो,
असं काय झालं?
पाऊस.
कुठं?
तर गेलो गेलो म्हणल्यानंतर मित्रांनो गोट्या बिट्या तिथं म्हणजे गोट्याने बांधायचे असतं ते नेट.
गोट्या खेळत बसला होता. काय वाटतं?
हो, एक तुम्हाला सांगतो अंतर एक दोनशे दोनशे फूट असेल, शंभर फूट, दोनशे फूट, दोनशे फूट रनिंग होती बघा. दोनशे फूट जे आपण बाग छाटलेली होती तिची दोनशे फूट रनिंग आहे मित्रांनो. तर त्या बागावरती नेट वाढायचं होतं, कारण की माल खराब व्हावा नाही म्हणून, उन्हाने त्याच्यावरती चट्टा यावा नाही म्हणून, म्हणजे तेल हे यावा नाही म्हणून त्याच्यामुळं झाकून घ्यावी लागते बाग, कारण की माल ही त्यातला एक फूट फर्श म्हणजे फ्रेश राहतो मालाचा. तर तसं केलं होतं मित्रांनो, फ्रेश एकदम असा माल राहावा ह्या हिशोबात त्यांनी केलेला आहे डेट. तर राहिलेला आहे अजून, कारण की का आपल्या म्हणजे दीड पाच झालेले आहे बांधून ते, कारण की प्रत्येक फुटागणित आपल्याला गाठ द्यावी लागते त्याला, झाडाच्या बुडक्यात द्यायची
काय द्यायची?
झाडाला गाठ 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 त्याला गोटी बांधायची नेटला आणि खाली रस्सी बांधायची, म्हणजे बारकी दोरी असती तसली.
काय द्यायची?
तर गेलो होतो कामाला म्हणल्यानंतर उशीर झालता म्हणल्यानंतर आपले म्हणजे जेवण बिवण काय केलेलं नव्हतं, कारण की आज आपला उपास आहे. आणि म्हणजे जेवण सात ते बारा आपण जातो ना, तर जेवण नाही तर आज पावणे आठ वाजल्या होत्या आपल्याला, म्हणजे पावणे एकला आपण सुट्टी केली. मग पावणे एकला सुट्टी केली म्हणल्यानंतर मित्रांनो
काय काय नाही पिकला, उद्या पिकलेला राहू दे.
पावणे एक वाजता सुट्टी केली आणि पावणे एक वाजता घरी आलो.
अगदी कच्चा आहे, एका साईडनं एका साईडनं कच्चा आहे, उद्या पिकल राहू दे.
तर दीड पारो करायचं होतं, पण मित्रांनो कसं आहे फराळीचं हे नेलं नव्हतं सकाळ सकाळ, असा विषय झाला.
तू नको, तू तशीच फेकते, खात नाही. ठेव.
तर मग घरी आल्यानंतर मित्रांनो मस्त असं फराळ बिराळ खाल्लं आणि म्हणजे फराळी हे करून गेलतो होतो तिकडं आपलं
अगं एका साईडनं पिकला नाही, उद्या पिकल धर. कापल्यावर खराब होतो, ठेव. खराब झाल्यावर खायला येईल.
गावात आलो जरा फिरून, कामावून येताना भरपूर असं पावसात घाबरू.
ठेव कापतो.
चाललाय पिंकीचा स्वयंपाक, उपास सोडायचा आहे म्हणल्यानंतर आज सोमवार आपला, सोमवार गुरुवार मित्रांनो चालू आहे. तर काय
ठेवाय
आ?
पिकलं पिकलं वर काढलं होतं ना आपण.
हो माय गॉड गॉड, कसं काय रताळ
त्याच्यापेक्षा मोठा बाई तर त्याच्यापेक्षा मोठं
पिकलाय का?
नाही पिकलं पिकलं उद्या पिवळं पिवळं उद्या तर आम्ही दोन चार पिवळं पिवळं खाऊन टाकलं.
पिकलंय बाप्पा, पिकलंय व हो का? हे दिसतंय का?
पिंकीचं आणलं होतं पप्पाने मम्मीनं आंब. हो काही पिक ती पिकलेलं काढते ती साईडला आणि खाते ती या.
येत नाही तर लय आहेत आणि
हो का बाबा?
तुम्हाला आवडत नाही तर तुम्ही आणलेला आहे ते तुम्ही आणलेलं त्या गोब्याला दिलं सकाळी चार
हो का? हे पिकलेलं आहे. हो बाप्पा, हे पिकलेलं आहे.
होय, मी आपण आणलं होतं की मस्त असं.
बायला दिलं तुम्ही आणलेलं दिलं ना
पण मग कशा ठेवल्या ते आंब?
त्या पप्पा आई पप्पा
ह्यात
त्या गव्हात हा
ह्यात काय
खाली खाली
ह्यात काय तांदूळ
तांदूळ
हो का?
बघू.
पिकाय ठेवलं,
हा ला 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 ला
पिकाय ठेवलं ते.
काढ मग अजून घरातल्या ते पिकते ते दोन दिवसात
बदमे आंबा दिसतोय.
पोट जरायचं आहे का पिकला सकाळपासून तेवढा आंबा पिकलाय तो हिरवागार होता.
होय, चला असू द्या, पुरून ठेवा त्याच्यात, त्याचा एक वेळेस रस करूया.
नाही मामा, एक पिकलाय,
ठेव ठेव, चिक लागल.
अगं पिकला नाही ठेवू द्या
ठेव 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 ठेव
पिकलाय.
तो.
ठेव लवकर. लोक इकडं पिकलेला आहे.
मला लय भूक लागली.
अगं ते ह्यातला खातो ती ठेवू
ठेव ठेव की कच्चा.
दे मग साप.
ते धुवून चांगला ह्याच्यावर चिक संपत नाही.
असं तुझा समर्थ आपला झोपलेला आहे मित्रांनो. चाललाय पिंकीचा स्वयंपाक करायचं, तर काय पिंकी बनवते स्वयंपाक, काय करते स्वयंपाक?
भाजी बनवली आहे पालकाची, आता चालला आहे भाकर. आता गरमागरम भाकर करायची खायची.
गरमागरम सांडग्याचं कालवण आहे का?
हा असं लावू फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
हा, ती माझा आहे, मला द्या.
हा, माझं काही मी मी मगाच्या मस्त आले माझ्या बघा गबर.
तुझ्या डोक्यात काय येईल पण माझं डोकं बिल आहे.
तुम्हाला देते की साडी करून एक सांड का देते त्यातला.
No no, never is never. सांडगं आणलं होतं बाजारात ना मित्रांनो, मस्त अहो सांडगं होतं,
कालवण कसं झालं होतं?
छान सुंदर झालं, मस्त झालं.
कालवण कालवण केलं ना कालवण करायचं मग बघून म्हणजे चांगलं कर जरा खाया दोघांना चव लागल्यावर कसं म्हणजे चांगलं
आठवून घ्यायला लावलं मॅन, मी पण काय येड आहे बाई.
होय आठवण घ्यायला आम्हाला येतच नाही पाणी करायला तुम्हाला येतंय.
हो मग
तुम्हीच करत जावं घालत जावं मला बी सकाळी.
घालायचं तेवढंच करायचं राहिलं आता, तेवढंच करायचंय. होय मित्रांनो,
आमचं पटत नाही आणि पाणी म्हणलेलं.
मम्मी खात खाया.
खरं आहे, खरं खरं.
काय पप्पा कडते
पाणी प्यायला आहे का?
बाबा, खरं आहे, खरं असलं.
काय नाही, खराट चांगलंच आहे. मम्मी दिल कापून मग खा.
तुम्ही द्या कापून.
एवढा मोठा आंबा खायची का तू?
खाते तिला काय झालं? एक आंबा बसावती बसली.
चाकू कापून घेशील हाताला मायरे.
अगं अगं तुम्ही द्या कापून तिला, तिला कापता येत नाही.
थांब इथं मग व्हिडिओ चालू आहे माझा, थांब व्हिडिओ झाल्यानंतर मी देतो तुला कापून.
तिला धरायला लावा कॅमेरा.
नाही जरा येणार,
अगं मॅडम थांब की दोन मिनिटं, तुला कापत
शांत बस ना जरा.
हातावर गेल्यावर कळत नकळत काय करणार.
समजा पडशील खाली त्याचा रडशील रस.
तिकडं तिकडं तुला लई भूक लागली.
तर मम्मी ते ए कोय माझ्या पाय
आणि
चाकू कापल की.
आणि
तर मित्रांनो चालू आहे पिंकीचा स्वयंपाक करायचा चालू आहे, उपवास सोडायचा आहे म्हणल्यानंतर. तर पिंकीच्या वडिलांचा आलता फोन.
अहो पिकलं सुद्धा
पिंकीचं वडील म्हणतात कुठं ते आपली पोरगी त्यांनी बघितली वाटतं पिंकीच्या भावाला. तर पिंकीच्या भावाला पोरगी बघितली म्हणल्यानंतर म्हणतात या बघा.
कुठली बघितली हो?
काय माहिती कुठली बघितली, लगीन करायचंय वाटतं त्याचं मेवण्याचं.
हे कशाला इडी झाली ते काय माहिती का पोराचं लगेच करून.
असू दे की, केलं बी पाहिजे ना, नाही करू.
लहान आहे आणखी, त्याला कळत नाही एवढं.
मी पण म्हणलं जरा थांबा, सटल होऊ द्या. पण हाय म्हणणं त्यांचं म्हणल्यानंतर
पप्पा दे खायला म्हणजे.
गोड लागतो लय.
तिथं बघू बारकी बी.
लय गोड लागतो. कसं लागतोय?
हम्म. आंबा
आई आंबट.
हम्म. ही गोड लागतो, ही गोड लागतो.
चांगला पिकू दे घ्यायला.
हे आम्ही पिवळं सर मी करते, ह्या माहेरीला कळतच नाही, माहेरी पिकू दे नाही. दोन चार पिवळं चार दोन पिवळं चार झालं होतं, लय गोड लागलं.
हम्म.
आणि सकाळी खाऊ.
पण यात केसर लय आहे, केसर
हा यात नाही उलट केसर, त्यात लय आहे तुम्ही केसर आंबा आहे. हे बघ मी आंबा आहे.
आंबा चालतो बी उपासाला.
बाबा, इथला लय गोड लागतो, ही लागतो गोड.
मग कोण म्हणलं चालत.
असू दे, खा खा के खा.
खाऊ.
तर बघा मित्रांनो, फोन आला होता म्हणल्यानंतर त्यांनी बोलावलेलं आहे. म्हणलं बघू, म्हणलं मी इथं कामाधंद्याला जातोया, तर म्हणलं बघूया कारदिशी, म्हणलं तुम्ही तवरच्यानी या बघून. पिंकीला जायचं असलं तर जाईल. होय.
हं?
झाड गहाया. एक तर मित्रांनो आपल्याला
खाली बस की, खाली बस, टिपकं पडते ते. खाली बस. साल बघ, सालीवर बस.
चालू बसशील
सालीवर बसली नाही.
काम तर मित्रांनो आपल्याला करावं लागणारच आहे. कारण की आता कसं आहे, दहा पाच रुपये जवळ येस तवर तर काम करावं लागेल. कारण की करल एवढं तर आपलं लागतं याच घरादारात. एक अन दोन दिवस भरत्यात, आठवडाभर असा फुल भरल्यानंतर मग राहत्यात दोन चार रुपये जवळ आपलं. आता गुटीचं काम तर भरपूर आलेलं आहे दोन तीन ठिकाणी, पण नेमकं आता इकडं अडकलेलो आहे. आणि गुटीचं काम राहत्या कामावर पण गडी बोलावत्यात. आता राहतं कामावर जाऊन आपल्याला जुळल का मित्रांनो?
थांब, थांब, थांब.
मग मायऱ्या ती साहेब भरतं या तुझं. तर त्याच्यामुळे म्हणलं हिथलं झाल्यानंतर दोन दिवसांनी येतो म्हणलं कामाला गुटी बांधायला.
कापून घे जरा. लय शानी.
कारण की कलम करायला गुटी म्हणजे कलम पहिले जशी दावली होती मित्रांनो तशी.
ते तांदूळ
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. चाललाय पिंकीचा स्वयंपाक, मला पण पाणी हे आणायचंय जाऊन आणून प्यायला.
घे की इकडं वर ताट.
घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
ये.